हातखंबा परिसरातील अवघड चढणीवरती टँकर पलटण्याच्या घटना थांबण्याचं नाव घेत नसून आजची दुर्घटना ही या पट्ट्यातील जवळपास चौथी घटना असल्याचं समोर आलंय. सततच्या अपघातांनी या धोकादायक वळणाची असुरक्षितता पुन्हा एकदा उघड केली आहे. आज बुधवार सव्वीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास कीटकनाशक वाहून नेणारा टँकर अचानक पलटी झाला. प्राथमिक माहितीनुसार टँकरचे ब्रेक निकामी झाल्यानं चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं आणि टँकर भर रस्त्यावरती उलटा पडला. या टँकरमध्ये कीटकनाशक भरले असल्यानं परिस्थिती अधिक गंभीर होऊ नये यासाठी अत्यंत दक्षतेनं मदतकार्य सुरू करण्यात आलं. अपघातानंतर जवळपास दीड तास वाहतूक पूर्णपणे ठप्प होती. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत रस्त्यावरती अडकलेल्या वाहनांची रांग व्यवस्थित करण्यास सुरुवात केली आहे. क्रेनच्या मदतीनं टँकर बाजूला करण्याचं काम युद्धपातळीवरती सुरू होतं. काही तासात वाहतूक सुरळीत होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली होती. वारंवार घडणाऱ्या अपघातांमुळे या वळणाच्या सुरक्षिततेबाबत स्थानिक नागरिकांच्यामध्ये पुन्हा चिंता वाढली आहे. या मार्गावरील ट्रॅफिक नियंत्रण आणि सुरक्षा उपाययोजनांमध्ये तातडीनं सुधारणा करण्याची मागणी जोर धरताना दिसत आहे. TV NXT MARATHIसाठी जमीर खलपे.